रोजच्या रोज घरातील सर्वांना काहीतरी नाश्त्यासाठी नवीन हवं असतं. रवा बेसनचा अगदी स्पंजी, मऊ, लुसलुशीत असा आज आपण इथं ढोकळा बघणार आहोत. हा ढोकळा अगदी मऊ, लुसलुशीत आणि स्पंजी होतो. अगदी परफेक्ट असा ढोकळा आज कसा तयार करायचा, याचं प्रमाण अगदी योग्य कसं घ्यायचं, योग्य पद्धत कशी वापरायची, हीच आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया स्पंजी ढोकळ्याच्या रेसिपीला सुरुवात. आता मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अंदाजे म्हणायचं असेल तर ज्या वाटीनं आपण रवा घेणार आहोत आणि बेसन वापरणार आहोत त्याच वाटीनं दोन वाटी पाणी आहे. तर दोन वाटी पाणी आणि त्यानंतर आता आपल्याला एक आपला पोहे खायचा जो चम्मच असतो त्या चम्मचनी एक चम्मच लिंबू सत्व वापरायचं आहे. लिंबू सत्वामुळं आपला ढोकळा फर्मेंट खूप चांगला होतो. त्यानंतर त्याच चम्मचनी आपल्याला दोन चम्मच इथं साखर वापरायची आहे, चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा एवढी आपल्याला फक्त इथं हळद वापरायची आहे. हळद अगदी कमी वापरायची. तर त्यानंतर एक वाटी रवा घालणार आहे आता मी यामध्ये. याच वाटीनं मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, प्रमाण लक्षात असू द्यावं. त्याच वाटीनं आता मी इथं एक वाटी बेसन पीठ घालत आहे. नॉर्मली आपल्या घरामध्ये जे बेसन पीठ असतं तेच बेसन पीठ आहे. तर त्यानंतर चवीसाठी म्हणून मी इथं दोन हिरवी मिरची वापरलेली आहेत. तुम्ही छोट्या मुलांच्या बजेटनं बनवत असाल तर अजिबात इथं हिरवी मिरची नाही वापरली तरी चालेल. तर हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता असं बॅटर आपलं इथं तयार होतं. तर पाण्याचं प्रमाण अगदी योग्य ठेवा आणि लिंबू सत्वाचं प्रमाणही योग्य ठेवा, यामुळे ढोकळा आपला अजिबात बिघडणार नाही. तर यामध्ये सांगितलेले प्रमाण अगदी योग्य आहेत. याच पद्धतीनं आपण जर ढोकळा बनवला तर तुमचाही ढोकळा खूप छान तयार होईल. तर हे बॅटर आपल्याला एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचं आहे आणि अगदी दोन मिनिटं साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण ढोकळ्याबरोबर लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर चटणीसाठी मी इथं तोच मिक्सरचा पॉट वापरलेला आहे. त्यामध्ये फुटाण्याची एक छोटीशी वाटी भरून डाळ वापरलेली आहे. त्याच वाटीनं मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, सालं काढून. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं वापरलेली आहे. यामुळं आपली चटणी अतिशय चवीला छान लागते. तर घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी इथं ठेवू शकता.
तर मिक्सरला छान अशी बारीक फिरवून घ्यायची. तर या पद्धतीची आपली ढोकळ्यासोबतची अगदी झटपट तयार होणारी चटणी इथं रेडी झालेली आहे. आता आपण या चटणीवर मस्त असा तडका लावून घेऊ. चटणीला तडका लावण्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमच तेल घातलेलं आहे, एक चमच मोहरी, अर्धा चमच जिरे आणि थोडेसे कढीपत्ते घालून या चटणीला आपण तडका लावून घेणार आहोत. तर तडक्यामध्ये खूप जास्त असं काहीही ॲड करण्याची अजिबात गरज नाही. तडका या चटणीवर लावल्यामुळे ही चटणी अप्रतिम चवीला होते. तर ही चटणी जी आहे ढोकळ्याबरोबरची ही आता आपली इथं रेडी झालेली आहे. आपण देऊ हिला साईडला ठेवून आणि जे ढोकळ्याचं बॅटर तयार करून ठेवलं होतं त्याकडे वळूया. तर हे ढोकळ्याचं जे बॅटर आहे तर आता आपण यामध्ये पोहे खायच्या चम्मचनी दोन चम्मच इथं तेल ॲड करणार आहोत. तर तेल घातल्यामुळे अगदी आपला ढोकळा मऊ आणि स्पंजी तयार होतो. तर त्यानंतर ज्या मा-, ताटामध्ये आपण ढोकळा बेक करणार आहोत त्यालाही आपल्याला तेल लावून घ्यायचं, ही पूर्वतयारी असते. तर त्यानंतर आपण जेवढं इथं लिंबू सत्व घेतलेलं होतं त्याच्या अर्धा इथं आपल्याला सोडा वापरायचा आहे. प्रमाण अगदी योग्य ठेवा, त्यामुळं अजिबात आपला ढोकळा लाल होणार नाही. तर सोड्याचं प्रमाण योग्य असेल तर तर एकाच डायरेक्शनमध्ये हे सगळं फेटून घ्यायचं आणि फेटून झाल्यानंतर अगोदरच आपण याचं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. ही खूप महत्त्वाची प्रोसेस असते ढोकळा बनवताना. तर जे आपण आता याच्यामध्ये आपण स्टँड लावून कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे ढोकळ्याचं पूर्ण बॅटर ओतून घेऊया आणि आपण पंधरा मिनिटांसाठी याला झाकून ठेवणार आहोत. तर हा ढोकळा अगदी पंधरा मिनिटात असा तयार होतो. तर हा आपण झाकून ठेवूया. झाकून ठेवल्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता अगदी मस्त स्पंजी असा आपला ढोकळा तयार होईल. तर याला पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला ढोकळा इथं बेक झालेला आहे. चाकू टाकून बघायचा, अगदी क्लीन चाकू निघाला म्हणजे आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आणि हा ढोकळा खाली उतरून घ्यायचा. आता आपण याला नॉर्मल जसा तडका मारतो तसा मोहरीचा, मिरची आणि कढीपत्त्याचा आपण याला तडका देऊन घ्यायचा. ढोकळ्याला जेव्हा आपण तडका देतो तेव्हा काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर याच तडक्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं, त्यामध्ये चवीपुरती साखर ॲड करायची, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि या फोडणीला छान उकळी आली म्हणजे ढोकळा जो आपण साईडला ठेवला होता त्याला तडका लावून घ्यायचा. तर सुरुवातीला मी थोडासा यावर तडका लावून घेतला आणि चाकूने आपण याला कट करून घ्यायचं. आता ज्या पण आकाराचे तुम्हाला ढोकळ्याचे पीसेस हवे असतील त्या आकाराचा आपण ढोकळा इथं कट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर हा ढोकळा कट झाल्यानंतर यावर राहिलेली फोडणी आपण टाकून घेणार आहोत. तर ही जी फोडणी आहे ती यामध्ये आतपर्यंत गेल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण नाश्ता बनवतो किंवा खातो ढोकळ्याचा तेव्हा गळ्यामध्ये अजिबात ढोकळा फसत नाही. तर हा ढोकळा माझा इथं रेडी झालेला आहे आणि मी त्याला एका प्लेटमध्ये आता काढून घेते. तर त्यासोबतच बनवलेली जी चटणी आहे ती पण मी या प्लेटमध्ये काढून घेते. तर मस्त जाळीदार असा आपला मऊ लुसलुशीत ढोकळा इथं तयार झालेला आहे. योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत जेव्हा आपण वापरतो ढोकळा बनवताना तेव्हा ढोकळा असा मस्त स्पंजी आणि जाळीदार असा तयार होतो. तर मी व्हिडिओमध्ये ज्या पण टिप्स सांगितलेल्या आहेत ढोकळा बनवण्यासंबंधी त्या नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.